हेलो गाइस, हम चले आज करने. गाव म्हटलं की सुख हे आलंच. तर गावाकडचं सुख काही वेगळंच असतं. गावाकडे खूप सारे म्हणजे शांतता असते आणि अशी गजबज नसते जसं शहरात असते. तर मी गावाला गेली होती तर बोलली की आपण थोडं एक्सप्लोअर करूया. तर मी आलेली आहे. आमच्या इकडे एक धसई म्हणून डॅम आहे, तिकडे आज मी जाणार आहे माझ्या भावाला घेऊन. तर इकडे सुंदर अशी झाडी आपल्याला इथे दिसते. तर इकडनं आम्ही पुढे निघालो. तर साईडची शेती आपल्याला दिसते, हिरवीगार झाडं दिसत आहेत. तर खूप सुंदर असं वातावरण आपल्याला इकडे नजरेस पडतंय आणि खूप सुंदर असं इकडचा डोंगराकडचा व्ह्यू आहे. आणि गावाकडे आलेलं म्हणजे वेगळाच अनुभव असतो तो आणि खूप सुंदर आणि खूप सुख मिळतं गावाकडे 4 दिवस येऊन. तर असंच मी पण खूप सुंदर सुख अनुभवलं आहे ह्या 4 दिवसामध्ये. मोकळे रस्ते, सुंदर झाडी आणि हा पक्ष्यांचा किलबिलाट, असे मस्तच वाटतं गावाकडे येऊन, खूप सुंदर असं वाटतं. आणि त्यासोबत बाईक तर डॅमचा सुंदर व्ह्यू बघायला भेटतो इथे. डोंगर, निळा डोंगर दिसतोय, पाणी दिसतंय आपल्याला, छान वाटतं इकडे येऊन. आणि तुम्ही माळशेजला येतच असाल पावसाळ्यामध्ये, हेवन प्लेस आहे माळशेज म्हणजे. त्याच्याच पायथ्याशी म्हणजे थोडं 1 तासाच्या अंतरावर आमचं गाव आहे. तर इथे एक मंदिर आहे, शंकराचं मंदिर आहे. आणि इकडे आपल्याला महाशिवरात्रीला खूप मोठी जत्रा भरली जाते. इथे सगळे म्हणजे खूप गर्दी असते इकडे ह्या इकडे. तर मी तुम्हाला इथे थोडं दर्शन घडवते पहिला आणि मग पुढे आपण डॅमकडे जाऊया. इकडे मंदिर दिसतंय ते विठ्ठल रखुमाईंचं आहे. हे बघा, आतमध्ये विठ्ठल रखुमाईंचं मंदिर आहे आणि साईडला संत ज्ञानेश्वर महाराजांची मूर्ती आपल्याला इकडे नजरेस पडते. तर मी इकडे दर्शन घेण्यास आतमध्ये गेली. दर्शन घेऊन मी बाहेर निघाली आणि साईडलाच आपल्याला शंकरांचं मोठं शिवलिंग आहे इथे, ते मंदिर आहे, तर ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे आपल्याला नंदी महाराज दिसत आहेत, शंकरांचे परमभक्त. आणि इकडे आपल्याला मूर्ती गणपती बाप्पांची मूर्ती दिसते ह्या साईडला. आणि आपण आतमध्ये दर्शनास जाणार आहोत आता. हे बघा, इथे खूप मोठं शिवलिंग आहे. आणि जे हे बघा, इकडे आपल्याला हनुमंतांचं मंदिर दिसतं, तर इकडे पण आम्ही दर्शन घेतलं आणि निघालो पुढे. तर इकडे बोटिंगचे टाईप्स दिलेले आहेत, इकडे बोटिंगसुद्धा आहे, पण आता ती चालू आहे की नाही मला आयडिया नाही आहे, तर आपण जाऊन बघूया पुढे. सुंदर असा व्ह्यू आपल्याला इकडे बघायला भेटतोय. वसंत ऋतू आहे तर झाडांची पालवी खडते. चला तर आता जाऊया आपण डॅमकडे आणि डॅमकडचा व्ह्यू दाखवते मी तुम्हाला. सुंदर पावसाळ्यात तर अजून छान वाटतं इकडे, खूप सुंदर असं आहे व्ह्यू इकडचा. सुंदर डॅमचा परिसर आपल्या इकडे नजरेस पडतोय.
हॅलो गाईज, तर मी प्रणाली घोलप स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं. तर आज आपण आलो आहोत धसई डॅम येथे. तर हे धसई डॅम मुरबाडमधील देवघर या गावात वसलेलं आहे. देवघर हे छोटंसं गाव आहे, तिथे आहे. तर तुम्ही इकडचा व्ह्यू बघू शकता, किती सुंदर असा व्ह्यू आहे.
इथे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे झाडं लावलेले दिसत आहेत आणि बघूया आता पुढे जाऊन. हे बघा, हे जे पुढे आहे ना तर ते बोटिंगसाठी आहे, पण I think ते बंद आहे आणि ते कोण दिसत नाही आहे, किंवा नाहीतर मग इव्हिनिंगला चालू करत असतील ते. मी सकाळी आलेली त्यामुळे मला काही आयडिया नाही आहे. मी गावी आली ना की नेहमी या प्लेसला व्हिजिट करण्यासाठी येते, कारण मला हे खूप सुंदर असं प्लेस वाटतं आणि इकडे खूप शांत वाटतं, शांत झाल्यासारखं. आणि हे बघा, डोंगर आणि डोंगराची पडलेली ती छाया आपल्याला दिसते पाण्यामध्ये आणि या साईडला मस्त व्ह्यू आहे. आणि तुम्हाला तर माहितीच आहे गावाकडचा वडापाव किती टेस्टी असतो, तर आम्ही इकडे वडापाव घेऊन आलेले आहोत खाण्यासाठी. हे बघा डोंगराचा व्ह्यू आणि त्याची ती पडलेली परछाई, छान वाटतं जरा बघायला. इकडे जे आपल्याला समोर दिसतंय ना ते एक पाण्यामध्ये बांधलेलं घर आहे, म्हणजे तो एक प्रोजेक्ट आहे काहीतरी मासेमारीचा. तर इकडे जे आपल्याला घर दिसतंय तिकडे पण मी तुम्हाला थोड्या वेळात नेऊन दाखवणार आहे. ते बघा इकडे ना आता अजून काम चालू आहे, तर इकडे काम झालं अजून सुंदर असं इकडे प्लेस होणार आहे. तर आता बघूया पावसाळ्यात आल्यावर आपल्याला बघायला भेटेल.
इकडची शांततेचा आनंद घेत आहे मी जरा. मस्त वाटतं इकडे येऊन मला. आता आपण जिकडे चाललो ना तिकडे फार्म हाऊस आहे. तर हे बघा, इकडे नारळाची झाडं दिसत आहेत. हा बघा, हा फार्म हाऊस आहे. तर तिकडे पण जाऊन बघूया आपण थोड्या वेळात. इकडे खूप सारे फार्म हाऊस आहेत, 4-5 फार्म हाऊस आहेत ह्या साईडला. हे बघा, इकडे ह्या शेतामध्ये ना कांद्याची पात लावलेली आहे, तर आपण इकडे बघू शकतो. आणि मला इथे बोरीचं झाड दिसलं, तर मी तिकडची बोरं पाडलेली आहेत थोडी आणि खात खात चालली आहे. इकडे त्यांनी ना मका लावलेला दिसतोय. बघा, मका आहे इकडे, मका आहे इकडे, मका अजून आलेलं नाही आहे, त्याला मोहर आलेत फक्त. आणि हा डॅमचा सुंदर व्ह्यू. इकडे पक्षी आपल्याला पोहताना दिसतोय, गेला आतमध्ये आता. आणि हा जो फार्म हाऊस आहे ना तो मगाशी मी दाखवला, तो त्याचा एंट्रन्स आहे हा. आणि आता आम्ही पुढे निघालो. तुम्हाला ते जे पाण्यामध्ये जे मी घर दाखवलं, जो प्रोजेक्ट दाखवला, तिकडे आता मी जाते. तर त्याआधी हे बघा, इकडे आपल्याला चिकूची बाग लागलेली आहे. तर बघू शकतो आपण इथे चिकूची बाग. इकडे पण एक फार्म हाऊस आहे, सुंदर परिसर आहे हा. हे बघा, हे सुपारीचं झाड वाटतं, सुपारीचं झाड असंच असतं. हे सुपारीचं झाड दिसतंय मला. आणि इथे खूप सारी झाडं लावलेली आहेत, पपईची झाडं, आंब्याची झाडं, त्यानंतर चिकूची बाग आहे इकडे. आंब्याची पण मोठी बाग आहे इकडे, मी तुम्हाला दाखवते थोड्या वेळात. हे बघा, इकडे पपईला ना खूप साऱ्या पपया लागलेल्या आहेत. हे बघा, इथनं नीट दिसला नाही मला, पण लागलेल्या आहेत खूप साऱ्या पपया इथे. आणि ही बघा, ही आंब्याची बाग दिसते आपल्याला. खूप जंगल वाटते इकडे. आंब्याची बाग आहे ती मोठी. इकडनं जाण्यासाठी तो रस्ता आहे आंब्याच्या बागेत. तर मी जाते पुढे. हे बघा, खूप सारी झाडं दिसत आहेत आपल्याला इथे आंब्याची.
इथे जास्वंदीचं मस्त फूल आलेलं आहे, हे बघा. आणि इकडे जे आपल्याला फ्रूट म्हणजे फळ दिसतंय ना, त्याचं नाव मलाच माहिती नाही आहे, नाहीतर मी तुम्हाला नक्की सांगितलं असतं. जर तुम्हाला माहिती असेल ना तर प्लीज मला कमेंटमध्ये नाव सांगा त्याचं. मला खरंच नाव नाही माहिती आहे ह्या फ्रूटचं. हे बघा, इकडे कोंबडा दिसतोय आपल्याला. मर्डर करायचा का याचा? <laughs> हे बघा, इकडे आता आपण जातोय ना तिकडे ते घर दिसतंय आपल्याला. तो एक प्रोजेक्ट चालू आहे त्यांचा मासेमारीचा काहीतरी. हे बघा, मध्ये पाण्यात घर आहे. आणि हे बघा, मध्ये आहे ते घर, इकडनं आपल्याला दिसतंय. हे बघा, इकडे एक मुलगा काहीतरी करतोय. आणि ही जी आपल्याला स्केल दिसते ना, ही पाण्याची पातळी मोजण्यासाठीची स्केल आहे. आणि इकडे कॅनल आहे. कॅनल माहितीच असेल तुम्हाला, इकडे कॅनल दिसतोय आपल्याला.
सुंदर असा परिसर आहे हा, तुम्ही बघितलंच असेल. तर माझ्या व्हिडिओज तुम्हाला जर आवडत असतील नक्की एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि असंच भरभरून प्रेम देत राहा. Thank you.